Dharmaveer 2 आणि नवरा माझा नवसाचा 2 हे दोन्ही चित्रपटांचे दोन पार्ट आहेत. म्हणजे पहिले चित्रपट रिलीज होऊन गेलेले आहेत आणि दोन्ही चित्रपटाचे सिक्वेल्स जे आहेत ते येत आहेत. तर या दोन्ही चित्रपटापैकी तुम्हाला नक्कीच विचार पडला असेल की कोणता चित्रपट जास्त कमाई जे आहे ते करू शकतो. तर यामध्ये मी माझे मत सांगणार आहे. बघा, दोन्ही चित्रपटांना त्यांचे त्यांचे प्लस पॉईंट्स आहेत आणि दोन्ही चित्रपटांना त्यांचे त्यांचे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत. या व्हिडिओमध्ये आपण प्लस पॉईंट्स जर बघायला गेलं तर Dharmveer 2 जे आहे या चित्रपटाचं जर सांगायला गेलं तर या चित्रपटाचा प्लस पॉईंट हे आहे की प्रेक्षक आनंद दिघे साहेब जे त्यांना खूप प्रेम करतात आणि त्यांचा पहिला पार्टला कोटींमध्येच प्रेक्षकांनी रिस्पॉन्स दिला होता. कित्येक दिवस चित्रपटाची कमाई कोटींमध्ये आली होती. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच बॉक्स ऑफिसवरती पोटेन्शियल ठेवतो की एक 20 ते 30 कोटी रुपयांचा गल्ला जर ॲव्हरेज रिव्ह्यू आले तरी कमवेल, एवढं पोटेन्शियल या चित्रपटामध्ये आहे. दुसरीकडे जर नवरा माझा नवसाचा 2चं पाहायला गेलं तर या चित्रपटाकडे लेगसी आहे एवढे चांगल्या चित्रपट असण्याची. परत या चित्रपटामध्ये चांगले कलाकारही आहेत आणि एक परत खूप चांगले कलाकार नवीनही घेतलेले आहेत या चित्रपटामध्ये. त्यामुळे प्रेक्षक आतुरतेने या चित्रपटाची वाट बघत होते, कारण की या चित्रपटाचा पहिला पार्ट 19-20 वर्षांपूर्वी जे आहे ते येऊन गेला होता. तर दोन्ही चित्रपटाकडे पोटेन्शियल आहे बघा, दोन्ही चित्रपट खूप मोठे आहेत. परत एकंदरीत माझं जर मत पाहायला गेलं तर सध्या तरी मला वाटतं की Dharmveer 2 जे आहे या चित्रपटाची हाईप मार्केटमध्ये सध्या जास्त आहे, कारण की जेवढे प्रेक्षक इंटरेस्टेड सध्या नवरा माझा नवसाचा 2मध्ये आहेत, एक 20,000च्या घरात गेलेले आहेत बुक माय शोवरती, तेवढे प्रेक्षक सध्या Dharmveer 2 विषयी तर एक आठवड्या अगोदर रिलीजमध्येच आहेत. म्हणजे की सध्या बुक माय शोवरती तुम्ही चेक केलं तर 20,000च्या जवळपास प्रेक्षक सध्याच Dharmveer 2मध्ये इंटरेस्टेड आहेत. आणखी एक आठवडा रिलीजसाठी बाकी आहे. जशी जशी रिलीज डेट जवळ येईल तसं तसं आणखी प्रेक्षक जे आहेत इंटरेस्टेड होत राहतील. त्यावरतून मला तरी वाटतं की Dharmveer 2 एक जास्त एक हाईप ठेवतो किंवा जास्त पोटेन्शियल ठेवतो कमाई जास्त करण्याचं. तर माझ्यामते Dharmveer 2 जास्त कमाई करेल दोन्ही चित्रपटामध्ये. तुमच्यामध्ये कोणता मूवी जास्त कमाई करू शकतो नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.